मराठी माणूस मुंबईच्या बाहेर गेला, घुसून पडणार जेव्हा असणार तेव्हा घुसून पडणार, पण तो अस्तित्वात तिथे आहेच नाही तर घुसून पडणार कुठे? तो गेला मुंबईच्या बाहेर.
आणि इन फ्युचरमध्ये इथे तुम्हाला उमेदवार हा देखील गुजराती, जैन किंवा मारवाडीच बघावा लागणार. ही आत्ताची सध्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे.
एक छोटं उदाहरण देतो, अं, म्हणजे जो दुधाने भाजलेला असतो ना तो ताक पण चुकून पितो. पंचवीस वर्ष आम्ही चटकेच खाल्ले, त्यामुळे आता कोण आश्वासन द्यायला येईल तर त्याला बोलणार बाबा पहिलं करून दाखव आणि मग बोल.
त्यांच्या ज्या सीट पडल्या आहेत ना, त्यांनी ज्यांनी ज्यांनी परळच्या महाराजांवर राजकारण केलंय, ज्या ज्या पॉलिटिकल्सने इथे ह्या गल्लीमध्ये, तो इथे राहिलेलाच नाहीये, तो पूर्णपणे संपलाय.
आबादाच्या घरात किती म्हणजे चार फॅमिली राहतात, कुठे अभ्यास होणार मुलांचा? त्या हिशोबाने ही वास्तू बांधली गेली होती आमदार विठ्ठलभाई चव्हाण यांनी, आणि त्याने मुलांना एक प्रायव्हसी मिळावी अभ्यासाला, तो उद्देश होता. तो पंचवीस वर्ष उद्देश फक्त उद्देशच राहिलाय. आज आमची वास्तू पंचवीस वर्ष याच्यासाठी आम्ही अस्तित्वाची लढाई, ज्यांनी शिकले की मुलगा शिक, मुलगी शिकली प्रगती झाली, मुलगा शिकला I S झाला, ऑफिसर झाला. हे बघा वास्तू खंडर आहे अजून, पुस्तकच आमचं बंद करून ठेवलंय. आणि इथे पाठी फक्त वळून दाखवा किती उन्हात चमकते बघा बिल्डिंग. हा विकास आहे परळचा आमच्या. माझा अभिभाऊ जसे बोलले आमचा मराठी माणूस कल्याण डोंबिवली हद्दपार झालाय, ही गोष्ट का नाही होणार? आज पंचवीस तीस टक्के राहिला ते म्हणाले तर पंचवीस टक्के ना या निवडणुकीनंतर किंवा या चार पाच वर्षानंतर फक्त पाच टक्केच दिसेल तुम्हाला. पुढच्याला तुम्हाला इकडे त्रास घ्यायची पण गरज नाही मुलाखत घ्यायची, आम्ही नसणार तेव्हा. पंचवीस वर्ष आमच्या वास्तूचं, आमच्या अस्तित्वाचं, आमच्या म्हणजे प्रतिष्ठेचं हे राजकारणच होत आलं आतापर्यंत, आणि त्यात आम्ही आम्ही भरडलो गेलोय.